नमस्कार श्रोते हो, आपण उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे, अभिवाचन वासंती केळकर. अध्याय एक, वल्ली दुसरी मधला दुसरा भाग आपण पाहत आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. अंधांच्या आधाराने लंगडा. अविद्यया मंतरे वर्तमाना स्वयं धीराः पंडितमन्यमानाः दन्द्रम्यमाणा पर्यन्ति मूढा अंधेनैव नीयमाना यथांधा. अविद्येतच राहणारे, स्वतः मोठे बुद्धिमान व पंडित मानणारे, एकाच वेळी अनेक गतींची इच्छा धरणारे मूर्ख अंधाने अंधाला न्यावे तसे भरकटतात, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. आपण पाहिले आहे की सतत बदलत्या, सतत नाश पावणाऱ्या वस्तूंचे ज्ञानच केवळ घेणारे, भले ते शास्त्रज्ञ असोत, ते स्वतःला बुद्धिवान पंडित समजोत, पण ते अविद्येच्या मार्गाने जाणार असतील तर अंधाने आंधळ्यास रस्त्यावरून मार्गदर्शन करावे असे होईल. श्रीयुत Einstein, Newton, Eddington, doctor Garmre, doctor Davisson, doctor Jagadish Chandra Basu, doctor Burback यांचेसारखे थोर थोर शास्त्रज्ञही त्यांच्या ज्ञानशाखांचा सखोल अभ्यास करत असताना विद्येच्या ज्ञानशाखेत ब्रह्मज्ञानाचे धडे ते घेतात. अत्यंत नम्रपणे त्याचा विचार करतात. परमेश्वर स्वरूप समजून घेण्याचे त्यांचे प्रयत्न पाहता त्यांना सुद्धा त्यांचे मार्गावरील अनेक प्रश्नांची कोडी सोडवण्यासाठी या ब्रह्मज्ञानाचा उपयोग झालेला आढळून येतो. यावरूनही असे म्हणावेसे वाटते, श्री ज्ञानेश्वर व श्री आईन्स्टाईन दोन काळातली ही दोन मार्गावरील वाटचाल करणारी महान व्यक्तिमत्वे एकच तत्व तर शोधत नाहीत ना? त्यांचे कार्य परस्पर मार्गांना व शोधकार्याला पूरक तर नाही ना?
सूर्याचे अंतरंग समजून घेणारा महान ऋषी याज्ञवल्क्य व सूर्यावरील उष्णता, तेज, प्रकाश किरणे, वादळे, डाग सुद्धा शोधणारे शास्त्रज्ञ व स्वतः सूर्य यांचे अंतरंग एकाच परमात्म तत्वाचे बनलेले आहे, हे सूर्यासह सर्वांना कळेल. खलु इदम ब्रह्म, सर्व काही ब्रह्माने निर्मित आहे. ईशावास्यम इदम सर्वम, सर्व जग परमेश्वरानेच भरले आहे. हेच सत्य आहे. या सत्यप्रकाशात ज्ञानाने ज्ञान विकास पावते, कारण ते आत्मज्ञान आहे. येथे कोणीही अंध नाही. नेत्र इंद्रियांचा सुद्धा या प्रकाशात संबंध उरत नाही. दोन्ही मार्गांचा समन्वय हीच ज्ञानप्राप्ती होय. येथे उपमाच थोडी बदलावी तर अंधाने अंधाला नेणे असे न म्हणता अंधाने लंगड्याला नेणे असे होईल. म्हणजे अंध तेथेच फिरत न बसता पर्यंता प्रगती करून इच्छित स्थळी पोहोचेल आणि अंधामुळे लंगडाही. जसे कर्म तसे फल. न सापराय प्रतिभाति बालम प्रमाद्यन्तौ वित्तमोहेन मूढम अयल्लोको नास्ति पर इति मानी पुनः पुनर्वश मापद्यते मे. लहान मुलाप्रमाणे मृत्यूनंतर कोणती गती मिळते यावर जो पुरुष विचार करत नाही तो नेहमी चूक विचार करतो व संपत्तीच्या लोभाने मूढ बनतो. या मृत्यू लोकाशिवाय अन्य लोक नाही असे मानतो व त्यामुळे पुनः पुन्हा माझ्या पाशात येतो, असा अर्थ या मंत्राचा आहे. लहान मुलाला ठाऊक नसते कंदिलाच्या तापलेल्या काचेस हात लावू नये, भाजते. तसा संपत्तीच्या मोहाने मूढ झालेल्यास मृत्यूनंतर कोणती गती असते, काय होते, काही माहीत नसते. त्यामुळे तो यावर कोणताही विचार करत नाही. विचार केला तर असे कळून येईल की या जन्मात आपण जे काही बरे वाईट केले त्या कर्माचे जे बरे वाईट फल आहे ते ते भोगले पाहिजे व भोगले पाहिजे तर निरनिराळ्या अवस्थासाठी निरनिराळे लोकही आवश्यकच आहेत. जेवढ्या भोगकक्षा वेगळ्या तेवढे लोकही वेगळे. मृत्यूनंतर या अवस्था निश्चित होतात व लोकही. तामसी, राक्षसी, कपटी यांना त्यांचे कर्माप्रमाणे पितृलोक मिळेल. सात्विक, परोपकारी, कल्याणकारी विचाराचा याला देवलोक मिळेल. लोकाप्रमाणे त्या त्या योनीतही जन्म होतात.
तामसी तिर्यक योनीत जन्मतो. सात्विक मानव योनीत आपले भोगफले भोगतो. फलराशीवर या योनीत वा लोकात किती काल कंठावयाचा ते ठरते. फळे भोगली की उन्नत लोकात तो जातो. सर्व आत्म्यांची गती, विकास व उन्नती करता असून तो आत्मा परमात्म्यात विरून जाईतो हेच चालते. तोवर पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. कर्म, फलभोग या साऱ्यासाठीच हा पुनः पुन्हा यमपाशाची उभारणी आहे, हे समजून घेणे उचित ठरेल. तेव्हा शहाणा मनुष्य कर्म करताना सात्विक करेल व सामाजिक नीतिमत्तेचा समतोलपणाही सांभाळला जाईल व व्यक्तीचा आत्मा लवकरात लवकर परमात्म्यात विलीन होईल. न होऊन केवळ संपत्तीचा विचार करून जग संपत्तीच्या जोरावर विकत घेणाऱ्या तामसी माणसास मूढच म्हणावे लागेल व त्याला उन्नत लोकात जावयास वेळ लागेल. तामसी कृत्याची आवरणे गळून पडे तो त्याला येथे वा पुन्हा यमपाशात अडकावे लागेल. आत्मा समजण्यास अवघड. श्रवणायापि बहुभिर्यो न लभ्यः शृण्वन्तोऽपि बहवौ यन्न विद्युः आश्चर्यो वक्ता कुशलोऽस्य लब्धा आश्चर्यो ज्ञाता कुशलानुशिष्टः. आत्म्याविषयी पुष्कळ लोकांना ऐकावयास सुद्धा मिळत नाही. आत्म्याविषयी ऐकणारे बरेच लोकांना तो जाणता येत नाही. आत्म्याविषयी बोलणारा वक्ता म्हणजे आश्चर्यच आहे व याला प्राप्त करणारा एखादाच. कुशलतेने याला जाणले असा सापडणे आश्चर्य होय. जगात हिंदू लोक आत्म्याविषयी बोलतात. ते जगाच्या संख्येच्या एक पंचमांशही नाही, सुमारे ऐंशी कोट फक्त. यापैकी आत्म्याला थोडेफार जाणणारे सुद्धा हजारात येणार नाही. याविषयी जाणून बोलणारे फारच कमी व जाणणारे आणि प्राप्त करून घेणारे क्वचित दशकात येतील. आत्म्यासंबंधी लिहावयास मिळणे हे माझे भाग्य होय. आत्मा हा देहादेहात आहे. आत्मा म्हणजे सर्व जीवन चालविणारी, देहाच्या अंतर्बाह्य असणारी अत्यंत सूक्ष्म व सार्वदेही एकाच वेळी वावरणारी ज्ञानपूर्ण चेतना.
आत्मा हा परमात्म्याचा सूक्ष्म भाग. गणित, भूमिती, ॲडव्हान्स मॅथमॅटिक्स, प्रचंड कॅल्क्युलेटर्स, कॉम्प्युटर्स या सर्वांनी एक समयावच्छेदे करून प्रयत्न केला तरीही त्यांची मर्यादा समजत नाही असा अमर्याद, सूक्ष्म व स्थूलही. एका देहात अब्जावधी सजीव पेशी असे देह चौऱ्याऐंशी दशलक्ष योनी देह सतत संपणारे, सतत पुनर्निर्माण होणारे, याला व्यापून उरणारे हे आत्मतत्व आहे. मानवापुरता विचार केला तर त्याचे स्थान तसे सर्व शरीरभर, पण वसतिस्थान म्हणून वा कार्यालय म्हणून कवटीच्या वरून खाली असणारे ब्रह्मरंध्र अथवा गुहा अथवा फोर्थ व्हेंट्रिकल ऑफ सेरिब्रा, साध्या मराठीत तालू प्रदेश वा टाळू म्हणतात, येथे आहे. येथे हे आत्मतत्व असते. शरीरातील दशेंद्रिये, मन, बुद्धी, चेतना, प्राण यांचे कार्य विशिष्ट पद्धतीने आत्माच करतो. वेद गणिता मर्यादला, शेष वर्णिता जिव्हा दुभंगला, अगा अगाध तू विठ्ठला. कान्हो पाठक यांनी म्हणून ठेवलंय, आत्मा ज्याला कसा काय हे कळले तो साक्षात आत्मरूपच होतो. त्याला वेगळेपणा राहत नाही, तो तो राहत नाही. त्यामुळे आम्हा सामान्यांना तो काय कळणार? कळला तरी आम्ही काय बोलू शकू? व कळले व बोलले तरी प्राप्त होणे अतिशयच कठीण, अवघड. न नरेणावरेण प्रोक्त एष सुविज्ञेयो बहुधा चिन्त्यमानः, अनन्य प्रोक्ते गतिरत्र नास्ति अणीयान्ध्यतर्कमणुप्रमाणात. अनेक प्रकारांनी आत्म्याचा विचार माणसाला करावा लागतो. अयोग्यांनी सांगितला तर तो सर्वांगाने समजत नाही व सुज्ञांनी सांगितले नाही तर या विषयात गती प्राप्त होत नाही. कारण हा अणुहून अणुप्रमाण आहे, म्हणूनच अतर्क्य आहे. आत्म्यासंबंधी भगवान यमधर्मराजच सांगताहेत, तो अणुहून अणुप्रमाण आहे म्हणून तो अतर्क्य आहे. अणुचा व्यास शास्त्रात सांगतात एकास पाच कोटी सेंटीमीटर, याही पेक्षा तो थोडा लहान आहे.
एकाचे पाच कोटी भागांपैकी एक म्हणून तो अतर्क्य होय. याही पेक्षा या अणूच्या केंद्रकाचा न्यूक्लियसचा व्यास एक भागिले वीस खर्व सीएम. यात असले परमाणू म्हणजे प्रोटॉन, इलेक्ट्रॉन यांच्या व्यास एक भागिले पन्नास खर्व सेंटीमीटर अर्थात दोन गुणिले दहाचा घातांक तीन सेंटीमीटर. यावरून आत्म्याचे सूक्ष्मत्व काढावयाचेच झाले तर एक भागिले दीड परार्ध सेंटीमीटर. एक परार्ध म्हणजे एक वर सतरा शून्य. परमात्मा याहून सूक्ष्म गणिताने लिहावयाचे तर एक भागिले एक महोघ सेंटीमीटर बरोबर एक वर बावन्न शून्य. याला कोणत्याही भाषेत डिग्री नाही. संस्कृतमध्ये सूक्ष्मतम एवढेच म्हणतात, पण यांनीही त्याचे वर्णन होत नाही. सूक्ष्मता स्पष्ट होत नाही. गणित यंत्रे, प्रचंड शक्तीचे कॉम्प्युटर्स अपुरे पडतात. तेथे फक्त अनंत म्हणतात. विषय सोडतात. बुद्धीची कक्षा संपते, मोजण्याची मर्यादा संपते, कारण आपण शांत असतो. अनंत कसे मोजणार? येथे समजणे म्हणजे अनुभवणे असे शक्य आहे, तेही गुरुमुळे शक्य व्हावे. गुरु आणि तोही योग्य लाभणे हेही अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. पण गुरु या आत्म्याची ओळख करून देऊ शकतो. उदाहरण द्यावयाचे तर रामकृष्ण परमहंस व विवेकानंद. गुरु तेवढाच समर्थ व शिष्य तर अलौकिक बुद्धीचा, प्रज्ञेचा. त्याला ऋतंभरी प्रज्ञेचा लाभ गुरुकडून झाला व तो अशा मार्गाने त्याने आत्म्याची ओळख करून घेतली. वेदव्यास व त्यांचे चिरंजीव शिष्य शुकाचार्य यांना गुरुमुळेच आत्मतत्व कळले. निवृत्तीनाथ व ज्ञानेश्वर हे सुद्धा असेच उदाहरण आहे. म्हणून ते समाजाचे शेकडो वर्षे आत्मतत्वासंबंधी आदर्श गुरुशिष्य आहेत. अशा गुरुशिष्यांच्या जोड्या भारतात आढळतात, म्हणून ही पुण्यभू आहे. ओम शांती शांती शांती.